तर नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. येत्या एकतीस जानेवारीला दोन हजार पंचवीसमधील दुसरं महाराष्ट्र केसरी मैदान तालुका आटपाडी जिल्हा सांगली येथे होणार आहे. तर या मैदानाचं पहिलं बक्षीस पाच लाख नऊ हजार हे असणार आहे मित्रांनो. तर पहिलं महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचं मैदान छत्रपती संभाजीनगरच्या सम्राट आणि राजानं मारलं भावांनो. तर हे येणारं एकतीस जानेवारीचं मैदान नवीन गाडी कुठली मारते हे नक्की बघूया मित्रांनो. आणि तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो, कुठली गाडी मैदान मारल. तर एकतीस जानेवारीच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मथुर हा येणार नाही मित्रांनो, अशी शक्यता आहे. त्याच्यानंतरनं आपल्या सर्वांचा लाडका बकासूर हा पण येणार आहे या मैदानावर मित्रांनो. चर्चा अशी चालली की गाडी संभाजीनगरला जाणार आहे, पण ती शक्यता कमी आहे. बकासूर शंभर टक्के ह्याच मैदानात येईल मित्रांनो. त्याच्यानंतरनं सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा हा शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. आणि घरणिकीच्या राजाचं घरचं मैदान असल्यासारखं आहे भावांनो, त्यामुळे गाडी शंभर टक्के पळणार आहे. त्याच्यानंतरनं मित्रांनो शिरसवडीकरांचा रायफल हा पण शंभर टक्के येणार आहे. परत आपला घोटकरांचा सर्जा हा देखील येणार आहे मित्रांनो. तर असा आहे आजचा आपलं अपडेट मित्रांनो. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.